जनगणना झालीच पाहिजे, जातीय जनगणना झालीच पाहिजे. या मनुवादी सरकारचा.
नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते, काँग्रेस नेते खासदार राहुलजी गांधी यांनी लोकसभेत जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्याने चातुर्वर्ण व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपचे खासदार अनुराग ठाकुर यांनी खासदार राहुल गांधी यांची जात विचारून त्यांचा अपमान केला आहे. त्यामुळे चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या मनुवादी भाजप विरोधात व भाजप खासदार अनुराग ठाकुर यांच्या निषेधार्थ ब्रम्हपूरी येथील शिवाजी महाराज चौकात महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते तथा ब्रम्हपूरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या मार्गदर्शनात युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात आज जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप खासदार अनुराग ठाकुर यांच्या प्रतिकात्मक फोटोवर शाईफेक करून जोडेमारो आंदोलन करण्यात आले व भाजप सरकार तसेच मनुवादी विचारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. याप्रसंगी ब्रम्हपुरी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खेमभष्टके, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राजेश कांबळे, जिल्हा काँग्रेस सचिव विलास विखार, माजी पंचायत समिती सदस्य ज्ञानेश्वर कायरकर, माजी नगरसेवक नितीन उराडे, शहर काँग्रेस अध्यक्ष हितेंद्र राऊत, जिल्हा काँग्रेस सचिव मोंटू पिलारे, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सोनू नाकतोडे, महिला काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष मंगलाताई लोणबले, महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा योगिताताई आमले, माजी जिल्हा परिषद सदस्या स्मिता पारदे, बाजार समिती उपसभापती सुनीता तके यांसह तालुका शहर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सर्व फ्रंटल, सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संसदेत अनुराग ठाकूरनी ज्या राहुल गांधीजी यांची जात विचारून संसदेत त्याचा अपमान केलेलाच आहे, पण हा अपमान कशासाठी केला? कारण की राहुल गांधीजींनी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे यासाठी यासाठी प्रचार करून राहिले, म्हणून त्यांचा त्यांचा अपमान करून, त्यांना शिवे घालून त्यांचा अपमान कशा प्रकारे करायचा म्हणून त्यांची जात विचारल्या गेली. म्हणजे जो जो व्यक्ती आज जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि बहुजनांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करेल, त्याला ही सरकार त्यांची जात विचारून त्यांना शिवेगाळी करून त्यांना दाबायचा प्रयत्न करते.
यावरून समजून येते या सरकारची जातनिहाय जनगणना करायची इच्छा नाही, पूर्ण प्रकारे संविधानाला संपवायची इच्छा आहे, आरक्षणाला संपवायची इच्छा आहे आणि मनुवादी विचार, मनुस्मृती याला संविधान म्हणून काम करायची या सरकारची, मोदी सरकारची इच्छा आहे. आणि अनुराग ठाकूरचा यासाठीच आम्ही आज इथे निषेध करून राहिलेलो आहे. अशा मनुवादी खासदाराला लवकरात लवकरात निलंबित करण्यात यावे ही आमची मागणी आहे. राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
मनुवादी सरकार अनुराग ठाकूरचा।